क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
काही दिवसातच पावसाला सुरुवात होणार असताना एक जूनपासून समुद्रामध्ये मासेमारीवर बंदी घातली गेली आहे. पावसाळ्यातला हा काळ माशांच्या प्रजोत्पादनाचा असल्याने या कालावधीत मासेमारी केली जात नाही. ही बंदी संपूर्ण किनारपट्टीवर असताना मात्र रत्नागिरीच्या किनाऱ्यावर बंदी काळातही खुलेआम मासेमारी सुरू असल्याची माहिती पुढे येत आहे. ही मासेमारी नेमकी कुणाच्या आशीर्वादाने बिनबोभाट सुरू आहे आणि मत्स्य व्यवसाय विभाग याकडे दुर्लक्ष का करत आहे, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. महाराष्ट्र सागरी अधिनियमानुसार एक जून ते एकतीस जुलै या एकसष्ट दिवसांच्या कालावधीत मासेमारी बंदी असते. या कालावधीत जलधी क्षेत्रात यांत्रिकी नौकातून मच्छीमारांना मासेमारी करता येत नाही. मात्र रत्नागिरीत सध्या मिनी पर्सनेट नौकेतून राजरोस जोरदार मच्छीमारी सुरू आहे. ही मासे रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदरात उतरवली जाते. मिरकरवाडा बंदरापासून.